ॲटलीस्ट अर्धा घंटा लाईनीमध्ये उभा होतो मी.
3 वर्ष झाली, सकाळी, दुपारी, रात्री रोज चालू.
ट्रस्ट नाही होते मला माझ्या डोळ्यांवर इथून. जय श्री महाकाल भावांनो. होतं भीमथडीला, भीमथडी नाव आहे ॲक्च्युली, आता फायनली मला समजलं. तर कारच घेऊन जाणार आहे यार, कारण की बाईकने जायचं म्हटलं मला थोडं तर बोर होऊन जाते आज दिवसभर ऑफिसला जाऊन येणं. म्हटलं आज कार काढू आणि खूप दिवसापासून काढली पण नाही होती, म्हणून कारनेच निघणार आहे. तर चला स्टेट येऊन दाखवतो तुम्हाला काय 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 नाही. हे ऑलवेज रिकमेंड असतं भावांनो का कुठं पण जायच्या पहिले गाडीला तुम्ही सगळ्यात पहिले हवा चेक केली पाहिजे. तेच मी चेक वगैरे करतोय आता हवेचं. बघू, बनले पंक्चर दोन्ही पण, तीन आहे पण ते म्हणे काय प्रॉब्लेम नाही, दोन बनवले तरी. डिझेल वगैरे टाकलंय आता जस्ट, निघतो आता. लवकर जवळ आलोय आम्ही. हा ब्रिज जेव्हापासून बनलाय ना युनिव्हर्सिटीचा, ट्रॅफिक खूपच खरंच कमी झालेली आहे माहिती आहे का, कारण की नाही तर ब्रिज नाही बनला सगळ्या साईडने लोक एकदम असे करून जागेच गाडी थांबून द्यायची तिथे. पण ब्रिज बनल्यापासून खरंच खूप हेल्प झालेली आहे. तिथं रस्ता पण चांगला बनला. इतकी फुले तिथे रस्त्यांमध्ये, गाड्या रस्त्यामध्ये पार्किंगच नाही. कशी बशी मधून गाडी अशी गोल टर्न आणून इकडे लावणार आहे आता, कुठे माहित नाही. दाखव समोर. तो ओपन ठिकाणी रस्ता भेटला गाडी लावायला इथं. फायनली गाडी वगैरे लावली आम्ही इथं. ऑनलाईन तिकीटचा पण यार मस्त सेटअप करून ठेवलेला आहे इथं बरं. भीमथडीची जत्रा फायनली मला सक्सेसफुली नाव घेता आलं. फर्स्ट टाइमच एक्सपिरियन्स येते याचा, पण सेटअप बघूनच यार एक्स्ट्रा ऑर्डिनरी वाटतंय. बघू मध्ये काय आता. पहिल्याच्या काळामध्ये बाया सकाळपासून उठल्यानंतर काय काय काम करायचे हे काकू इथे सांगत होत्या.
दळण दळायच्या, कांडप करायच्या, म्हैशीची धार काढायच्या. हा सगळा जो त्यांचा अट्टहास असायचा.
काकू इन्फॉर्मेशन सांगताय सगळं इथं इथलची. ही पेंटिंग वाटेल भावांनो, बट रिअली रांगोळी आहे ॲक्च्युली. म्हणजे किती टॅलेंट आहे यार आपल्या इंडियामध्ये. Kudos goes to Jayesh Saindane, all the way from Nashik. परत एक प्रदर्शन आपलं पुण्यातूनच, नाही मुंबईतून आहे. रोशन पाटील. बघून पूर्ण पेंटिंग वाटते भावांनो, बट रिअली ही रांगोळी आहे यार. ट्रस्ट नाही होते मला माझ्या डोळ्यांवर इथून. तुम्हाला व्हिडिओमध्ये कसे क्लिअर दिसत असेल नाही माहीत नाही, स्टील. हे बघा गणपती बाप्पाचे, यार काय टॅलेंट आहे इंडियामध्ये खरंच. हे बघा भाई, पाण्याचे जे थीम जे उडलेले आहे का ते सुद्धा त्यांनी किती डिटेलमध्ये काढलेले यार, खरंच बेस्ट यार. अक्षय शहापूरकर पुणे, कुडोज ब्रो तुला.
भाई लिटरली गाईज बघा, तुम्ही स्वतः बघा भावांनो, असा व्ह्यू आहे ना, लिटरली येऊन आपण बघितलं पाहिजे इथे, माहिती आहे का कसं आहे, गावाचं कल्चर कसं असतं, काय कसं कल्चर असतं. कारण की आपण जे डेली लाईफमध्ये, IT लाईफमध्ये जे कनेक्ट होत चाललोय ना, तर आपण आपल्या संस्कृतीचा म्हणा, आपल्या गावाचा म्हणा टच विसरत चाललोय ॲक्च्युली. तर आपण लिटरली इथे येऊन एक्सप्लोर केलं पाहिजे. भावांनो खरंच सांगतो, पूर्ण नंदी महाराजचा फील आला यांना बघून. चला एंट्री करू मध्ये, पण मेन काय बघू, प्रत्येक स्टेटमधून त्यांच्या साड्या आहे, मे बी खासियत आहे, म्हणजे त्यांचे कपडे प्रत्येक स्टेटमध्ये कसे आहे काय आहे. जसं की आता इथं समजा उत्तर प्रदेशमधलं आहे, इकडं वेस्ट बेंगॉलमधलं आहे, तिकडं राजस्थानमधलं आहे, म्हणजे असं बेस्ट एकदम. म्हणजे इथे पर्टिक्युलरली प्रत्येक काहीतरी असं शेतकऱ्यांनी त्यांचं तिकडचे पेरूज वगैरे आणलेले, काहीतरी नववेदा म्हणून आहे, असं खूप सारे शॉप्स आहे मध्ये असे. भाई फुल मार्केटिंग, फुल मार्केटिंग चालू आहे आणि पण ते सगळीकडेच दिसत आहे, म्हणजे त्यांचे डायलॉग. बासुंदी वगैरे भाई ट्राय करून बघू काय, कलाकंद बासुंदी काय काय एक नंबर दिसतंय इथे, खरवस वगैरे. बासुंदी ट्राय केली, 50 रुपयाची आहे, बघू ट्राय करून कशी लागते. जास्त गोड नाही आहे ॲक्च्युली. पर्सनली मला बासुंदी जर असले ना तर गोड आवडतात. ठीक आहे, टेस्टच्या हिशोबाने एकदा ट्राय करू शकता. ओके, बस झालं. बासुंदी हातातच सांडली होती म्हणून याला बसलो, त्यासाठी sorry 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 sorry. Ambience खरंच खूपच भारी आहे यार. भविष्य सांगणारे पंडित पण बसले इथं. भावांनो फिरून फिरून खरंच खूप थकलो यार, म्हणजे ऍक्च्युली पाय इतके दुखतंय म्हणून म्हटलं थोडं रेस्ट करतो. फूड कोर्ट मध्ये आलेलो इथं, तर बघू म्हटलं थोडं थांबतो, फूड कोर्ट वगैरे फिरतो, मग जेवण वगैरे करतो. तोपर्यंत तुम्हाला सांगतो काय होतं काय नाही पुढे. स्टे ट्यून ब्रो. बाजरीची भाकरीचा अजून हा मसाला वगैरे वगैरे जे यांच्या सगळ्यांची थाळी वगैरे देता येतो. मोदक वगैरे बनवणं चालू आहे इथं. हो. है ना? भाजी पोळी नेहमीच खातो, यावेळेस कोथिंबीरची वडी खायचं बघतोय, तेच घेतले.
दाखवा पहिला.
50 रुपयाची कोथिंबीरची वडी आहे, बघू आता ट्राय करून बघू. ॲव्हरेज आहे, कोणाकोणाला आवडेल, कोणाकोणाला नाही आवडेल, शुअर नाही मी. मला तर ठीक वाटतं. खापरावरचे मांडेचा रस्ता भाई, खानदेशी लोकांची डिमांड बघून घ्या किती जेवणाची. ॲक्च्युली लाईन बघा, लाईन फक्त. सध्याला सगळ्यात हॉट प्लेस म्हटली फूड कोर्टमधली सध्याला इथे ती काय नाव एक्झॅक्टली लोकेशनचं, रणरागिनी महिला बचत गट. इथं मांडे भेटतात ते भाई. आणि पुण्यामध्ये लोकांनी जास्त मांडे खाल्लेले नसेल किंवा असं सिटीतले लोक, IT लाईफमध्ये लोकांनी, आमच्यासारख्या लोकांनी जास्त असे मांडे काही खाल्लेले नाही, त्यामुळे तिथं गर्दी दिसते खूप, अशी लाईन लागलेली आहे अपक्ष. तर त्याचसाठी झालेलं आहे, कारण की पुरणाच्या पोळीचं पण आहे, पण पुरणाची पोळी सगळेच खातात, तर मांडे काहीतरी ट्राय करायचं ना, त्याचाच एक नमुना हा इथे तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, यांच्याच इथे हा छोटा चिंटू काम करत होता, तर त्याची स्टोरी बघा तुम्ही काय सांगतो तो. पसंत करतोय काम?
3 वर्ष झाली. सकाळी, दुपारी, रात्री रोज चालू.
आणि तू कुठलचा आहे?
पुण्याच्या.
पुण्याचा आहे, मग इथं काम कसं काय?
तिथे ते माझ्या आई राहते, आईचे आई.
अच्छा, त्यांना सांगितलं का, कामानिमित्त सांगितलं का तुम्हाला? मग कधीपासून करताय लोक? कुडालचे माहिती का तुला?
आ.
कुडालचे काय काम करता
ते मला नाही माहिती.
माहिती नाही. शाळेत जातो का नाही तू?
जातो.
शाळे वगैरे पण करायचं आहे बरं.
सकाळी जातो.
वेल डन, जा कर बेटा काम. ॲटलीस्ट अर्धा घंटा लाईनीमध्ये उभा होतो मी, त्यानंतर मग हे भेटले तिथे मांडे. इतकी गर्दी आहे लिटरली. शॉप नंबर 71 आहे I guess. की मांडे ट्राय करून बघा, खानदेशी मांडे खूपच फेमस आहेत. हे बघा थाळीमध्ये काय काय दिले, आमटी आहे, मांडे आहे, भात आहे, भजे आहे आणि पापड आहे. बस 180 रुपयामध्ये. कॉस्टली खूप आहे. ठीक आहे, टेस्ट करून बघू आता. मी असंच आता वर्थ it. He veg biryani घेतली आहे, कांदा भजी वाटतंय. ट्राय करून बघू. आपल्या हाताने ओरिजिनल डायरेक्ट. ठीक आहे, not bad. कांदा भजी बघू. भजे छान आहे. इथे थोडं समोर आल्यानंतर हे काहीतरी प्रदर्शन चालू होतं. इथे लांबून आपण आहे ना त्यांच्या एका माणसाला नाव सांगायचं आणि ते इशाराने त्यांच्या दुसऱ्या पार्टनरला नाव सांगतात. काहीतरी नवीन बघायला भेटलं यार, मी कधी असं बघितलं नाही होतं. भावांनो, आजसाठी इतकंच. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण. Thank you.